कालच वाटतं इलॉन मस्क यांनी ईव्हीएम बद्दल ट्विट केलं होतं त्याचसोबत आज देशभरातून सगळेच आपण पत्रकार म्हणून असाल जे सिव्हिल सोसायटी होते आणि आम्ही सगळेच ट्विट करत आहोत की उत्तर पश्चिम मध्ये जो घोळ झालेला आहे एक तर आपण पाहाल निवडणूक आयोगाने सीसीटीव्ही फुटेज द्यायला नाकार दिलेला आहे म्हणजे त्यांना ती अनिल मसी सारखी फुटेज नकोय वाटतं कारण तिथे जी गडबड झाली ती लोकांसमोर आली दुसरी गोष्ट म्हणजे जे मिंदे गँगमधले तिथे फोन घेऊन उभे होते आज तर पेपरमध्ये पण आले की त्यांच्या फोनवर ऍप होतं ईव्हीएम उघडण्याचं ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्यानंतर देखील जर त्यांना शपथ दिली जे मिंदे गँगचे उमेदवार आहेत त्यांना शपथ दिली तर मला ते देशात लोकशाहीचा खून झालाय हे समजूनच आपल्याला आता पुढे काम करायला लागेल आमचं हेच ऑब्जेक्शन राहील की अशा चीटर लोकांना तुम्ही शपथ देऊच कशी शकता हे एक मोठा प्रश्न आहे उपस्थित होणार आणि आम्ही त्याच्यात कोर्टर पण चाललोय केलं का केलं केलंय का असं म्हटलं जातं वन्स अ चीटर फ्रॉड सर ऑलवेज अ फ्रॉड सर राहुल बॅलेटवर राहुल गांधीजींनी मुळात लोकांना सीसीटीव्ही फुटेजच यायला नाकार दिलेला आहे म्हणजे पारदर्शकता जी पाहिजे ती निवडणुकीपासून पाहिजे तेच देत नाहीयेत मग बॅलेटवर निवडणुका घेतल्या जावं या मुद्द्यावर याच्यावर तर आम्ही ठाम आहोतच आणि तरी देखील बघा हे सगळं करून लोकांचा तुम्ही राग बघा या केंद्र सरकार किती होता भाजपवर किती होता की एवढं सगळं चिटिंग करून देखील लोकांनी त्यांना दोनशे चाळीसवर वर जर आज ईव्हीएम नसतं चाळीस पर्यंत पण पोहोचले नसते तुम्ही उच्च न्यायालयामध्ये देखील जाणार आहात पण प्रश्न असा आहे की ईव्हीएम व्यतिरिक्त दुसरं काही नाही असं नाही मुख्य मुख्य गोष्ट म्हणजे हीच आहे आपण पाहाल जगभरात ईव्हीएम आता वापरलं जात नाही काल इलोन मस्क जे टेक्नॉलॉजीमध्ये टेक्नॉलॉजी बद्दल सगळ्यात जास्ती बोलत असतात इलेक्ट्रिक व्हेकल्स असतील चंद्रार रॉकेट सोडतात सगळीकडे सोडतात टेक्नॉलॉजीवर एवढा विश्वास असून देखील ईव्हीएमवर विश्वास नाही आहे मुख्य गोष्ट हीच आहे जसं काल परवाकडे पण पाहिलं आज पेपर मध्ये आलं की फोनमधून जर ओटीपीनी कुठचं ईव्हीएम उघडू शकत असतील तर काही शकतो ना तुम्ही फोन तर हॅक करू शकता आणि आमची मागणी हीच आहे आम्ही ईव्हीएम बद्दल पण बोलत नाहीये या निवडणुकीत आम्ही एवढंच मागतोय की सीसीटीव्ही फोटेज सुद्धा